वास्तुशास्त्रात अनेक प्रकारचे वास्तुदोष आहेत. त्यापैकी एक म्हणजे भूमिदोष आणि हा दोष ओळखणे फार कठीण काम आहे असे मानतात, कारण हा दोष तपासणे अजिबात सोपे नाही. अनेकदा वास्तुशास्त्र तज्ज्ञ एखादी वास्तू किंवा जागा पाहून वास्तुदोषाचे मूल्यांकन करतात आणि त्यावर उपाय सुचवतात. त्यामुळे जमिनीतील दोष दूर करणे हा आवश्यक आहे. याचे उत्तर असे आहे की जर तुम्ही राहता त्या ठिकाणी भूमिदोष असेल तर तुम्ही आयुष्यात कधीही प्रगती करू शकत नाही. तुमच्या आयुष्यात काही ना काही समस्या येतच राहतात. या समस्यांमध्ये घरातील भांडणे, अपघात, आजार या गोष्टी घडू शकतात. त्यामुळे जमिनीच्या दोषाशी संबंधित कोणते उपाय करता येतील ज्यामुळे वास्तुदोष नष्ट होतो जाणून घेऊयात. वास्तुशास्त्रानुसार जमिनी तीन प्रकारच्या असतात: जागृत अवस्था, झोपलेली अवस्था आणि मृत अवस्था. तुमच्या कुंडलीतील ग्रहानुसार भूमीची स्थिती कशी आहे हे पाहण्यासाठी भूमीच्या तिन्ही स्थिती पाहिल्या जातात. अशा अनेक भूमी आहेत ज्या मृत असतात आणि नंतर त्या सुप्त होऊन मग जागृत होतात. शनी आणि गुरुच्या संक्रमणाद्वारे जमिनीच्या या परिस्थितीचे परीक्षण केले जाते. मातीतील दोष काही लक्षणांवरून समजू शकतो. सर्वप्रथम आपण त्या जमिनीत लावलेली झाडे आणि वनस्पती पाहिल्या पाहिजेत. जर त्या जमिनीत किंवा भूखंडात काटेरी झाडे किंवा झुडुपे असतील तर या प्रकारची जमीन जागृत अवस्थेत नसते. अशा जमिनीत बांधकाम करताना आणि बांधकामानंतरही समस्यांना तोंड द्यावे लागते. याशिवाय त्या जागेवर छान झाडे उगवतात, ती मरत नाहीत, त्यांना सूर्यप्रकाश मिळतो, तिथे चांगली झाडे आणि रोपे उगवतात, जी सुंदर फुले देतात, अशी जागा किंवा जमीन उत्तम मानली जाते. प्रत्येक ठिकाणची जागा ही वेगळी असते. शास्त्रामध्ये भूमिशुद्धीकरणाचा खूप महत्त्व मानले गेले आहे. मंदिरासारख्या पवित्र ठिकाणी भक्तीचे अणू जास्त असतात, म्हणून तिथे गेल्याने भक्ती जागृत होते आणि मन शांत राहते. काही ठिकाणे ही ज्ञानाभिमुख असतात तर काही कृतीभिमुख. काही ठिकाणी गेल्यावर मनात सकारात्मक भावना निर्माण होते तर काही ठिकाणी गेल्यावर मनात शौर्याची भावना जागृत होते. या सर्व भावना तिथल्या भूमीच्या वास्तूच्या म्हणजेच जागेच्या एनर्जीमुळे मनात निर्माण होतात. भूमिदोष असलेल्या घरांमध्ये अनेकदा असे दिसून येते की जर तिथे गाय, कुत्रा किंवा मांजर यासारखे पाळीव प्राणी ठेवले तर ते जास्त काळ जगू शकत नाहीत. याशिवाय कुटुंबातील सदस्यांना कोणत्या ना कोणत्या अपघाताला सामोरे जावे लागते, जसे की रस्त्यावरील अपघात किंवा घराच्या छतावरून किंवा पायऱ्यांवरून पडणे अशा घटना घडू लागतात. तसेच कधीकधी घरात विचित्र आवाज ऐकू शकतात. कधीकधी घरात भयानक सावट दिसल्याचा भ्रम निर्माण होतो. या गोष्टी विशेषतः रात्रीच्या वेळी घडतात. असे होत असलं तर वास्तुदोष आहे असं समजून जा. जर एखाद्या जागेत वास्तुदोष असेल किंवा कोणत्याही जमिनीची स्थिती चांगली नसेल किंवा जमिनीत कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह एनर्जी असेल तर अशा परिस्थितीत त्या जमिनीची दीड ते दोन फूट माती येथून काढून बाहेर टाकली जाते. यामुळे जमिनीतील दोष दूर होतो. भूमिदोष दूर करण्यासाठी तुम्ही दरवर्षी विश्वकर्मा पूजा देखील करावी. वर्षातून एकदा वास्तुशांती पूजा करण्याचा सल्ला ज्योतिष देतात. आपल्या वास्तूतील जमिनीत वास्तुपुरुष ठेवावा. तसेच कोणतेही जुने घर अथवा जमीन खरेदी करताना ज्योतिष किंवा वास्तुतज्ञांचा सल्ला घ्यावा. त्या जागेची पूजा करूनच तिथे बांधकाम करावे किंवा राहायला जावे.